लाखोंचे गृहस्वप्न पूर्ण करणाऱ्या बांधकाम व्यावसायिकांची देशातील सर्वात मोठी संघटना क्रेडाई नाशिक मेट्रोतर्फे येत्या 20 ते 25 डिसेंबर दरम्यान त्र्यंबक रोडवरील ठक्कर इस्टेट येथे शेल्टर 2024 हे गृहप्रदर्शन आयोजित होत असून प्रदर्शनस्थळी डोम उभारणीचा भूमिपूजन सोहळा संपन्न झालाय. या प्रदर्शनामध्ये अगदी 10 लाखांपासून 5 कोटींपर्यंत घरे, दुकाने, plot, farm house, office, godown, शेतजमीन, औद्योगिक प्लॉट यांच्याही असंख्य पर्याय, तसेच इंटेरियर, बांधकाम साहित्य, नाविन्यपूर्ण तंत्रज्ञान, सुरक्षा साहित्य, गृहकर्ज असे अनेक स्टॉल एकाच छताखाली उपलब्ध असल्याची माहिती क्रेडाई नाशिक मेट्रोचे अध्यक्ष कुणाल पाटील यांनी दिली आहे. क्रेडाई नाशिक मेट्रो आणि शेल्टर नावारूपाला येण्यासाठी जितूभाई ठक्कर, अनंत राजेगावकर, सुरेश अण्णा पाटील, किरण चव्हाण, नेमीचंद पोद्दार, सुनील कोतवाल, उमेश वानखेडे, रवी महाजन या सर्व माजी अध्यक्षांची मोलाची भूमिका असून त्यांचे नियमित मार्गदर्शन लाभत आहे.
नाशिक शहरात आता 20 ते 25 डिसेंबर शेल्टर आपण भरवत आहोत आणि हे शेल्टर फक्त नाशिकसाठी नव्हे तर महाराष्ट्रासाठी नव्हे तर पूर्ण भारतासाठी एक पर्वणी म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आणि त्यासाठी खास करून आम्ही आमचे प्रेसिडेंट कुणालजी पाटील, कन्व्हिनर आणि आमचे सेक्रेटरी गौरवजी ठक्कर आणि त्यांची टीम यांनी अतिशय खूप, म्हणतो ना आपण, खूप मेहनत घेतलेली आहे.
येत्या 11व्या शेल्टरचं आपली जी काही 22 वर्ष आता आपल्याला पूर्ण झालेली आहेत आणि या शेल्टरमध्ये आपण यावेळेस मोठ्या ग्राउंडवर आपण हा कार्यक्रम करत आहोत. 150हून अधिक स्टॉल असणार आहेत. ते रेसिडेन्शियल असेल, कमर्शियल असेल, ऑफिस बिल्डिंग असेल, इंडस्ट्रीयल प्लॉट असेल किंवा वेअरहाऊसिंग असेल, इंडस्ट्रीयल प्लॉटिंग किंवा इंडस्ट्रीयल डेव्हलपमेंट असेल, तसेच सिनियर सिटीजन लिव्हिंग असेल, अशा विविध प्रकारच्या ज्याला म्हणतो आपण प्रॉडक्ट्स आपले या एका छताखाली मिळणार आहेत. आणि त्याला अनुषंगून जे काही आपण म्हणतो की संपूर्ण फायनान्शियल इन्स्टिट्यूटचे जे काही पर्याय आहेत, बँका आहेत, त्यांचे पर्याय आहेत, तसेच सर्व मटेरियल सप्लायर्स आणि वेंडर सप्लायर्स जे काही आपल्या इंटिरियरसाठी किंवा आपल्या घराच्या बांधणीसाठी आवश्यक लागणारे जे काही पर्याय आहेत त्या एकाच छताखाली या शेल्टरमध्ये उपलब्ध असणार आहे. क्रेडाई नाशिक मेट्रो आयोजित 11व्या शेल्टरच्या आवृत्तीसाठी मी सर्व नाशिककरांना आजच्या भूमिपूजन प्रसंगी या शेल्टरसाठी येत्या 20 डिसेंबर ते 25 डिसेंबरसाठी सर्व क्रेडाई नाशिक मेट्रोच्या सभासदांकडनं नम्र विनंती करतो की या रिअल इस्टेटच्या कुंभमेळ्याला सर्व नाशिककरांनी आणि सर्व कस्टमर्सनी भेट द्यावी ही नम्र विनंती.
या शेल्टरमध्ये आता अध्यक्षांनी माहिती दिली, पण इतरही काही वैशिष्ट्य आहे. जसं त्यांनी सांगितलं, फ्री रजिस्ट्रेशन राहणार आहे. त्याचप्रमाणे आपल्याकडे दर 3 तासाला, म्हणजे तुम्ही व्हिजिट जर केली, घर घेण्याची तुमचं डिसिजन या शेल्टरमध्ये नाही झालं, 3 महिन्यांनी झालं, 6 महिन्यांनी जरी झालं, तरी तुम्ही व्हिजिट केली तर you stand a chance. दर 3 तासाला इथे लकी ड्रॉ आपण करणार आहोत. बंपर लकी ड्रॉ आहे. जे 6 दिवसाचे जे सगळे व्हिजिटर्स आहेत, त्या व्हिजिटर्स पैकी एका व्हिजिटरला TVS two wheeler हे बंपर लकी ड्रॉला मिळणार आहे. त्याच व्यतिरिक्त मुलांसाठी एक प्ले एरिया सुद्धा इथे फ्रवशी स्कूल्स तर्फे ठेवण्यात येणार आहे. आणि त्याच व्यतिरिक्त आपले सगळे बिल्डर्स आणि डेव्हलपर्स यांच्याकडनं व्हेरियस स्कीम्स, जसं नो GST किंवा रजिस्ट्रेशन फ्री, असं व्हेरियस स्कीम्स हे वेगवेगळे डेव्हलपर्स इथे देणार आहे.
प्रदर्शन यशस्वी करण्यासाठी सुजॉय गुप्ता, जयंत भांतरांबेकर, कोषाध्यक्ष हितेश पोद्दार, सहसचिव अनिल आहेर, सचिन बागड, ऋषिकेश कोते, मनोज खिवसरा तसेच मॅनेजिंग कमिटीचे सर्व सभासद अंजन भलोदिया, अतुल शिंदे, श्रेणिक सुराणा, हंसराज देशमुख, नितीन पाटील, श्यामकुमार साबळे, सागर शहा, अनंत ठाकरे, विजय चव्हाणके, निशित अटल, सुशील बागड, सचिन चव्हाण, निरंजन शहा, सतीश मोरे, प्रकाश चौधरी, तुषार संकलेचा, युथ विंगचे समन्वयक शुभम राजेगावकर, युथ विंगचे सहसमन्वयक सुशांत गांगुर्डे, वृषाली महाजन, सोनाली बागड हे विशेष सहकार्य करत आहेत. NCN न्यूजसाठी रोहन दाणी, नाशिक.